श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू असलेल्या बरीत हंगामातील पहिल्या पाच साखरपोत्यांचे पूजन भाजपा गटनेते व महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर त्यांच्या सुविद्य पत्नी सौपा सायली प्रवीण दरेकर डॉक्टर यश प्रवीण दरेकर त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील संचालक मंडळ कारखान्याचे सभासद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार दरेकर म्हणाले की विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा महाराष्ट्रातील साखर कारखानदारीचे वैभव आहे मध्यंतरीच्या काळी कारखान्याला घरघर लागली होती आमदार अभिजित पाटील यांनी कारखान्याच्या व सभासदांच्या रक्षणासाठी उडी घेतली त्यांच्या नेतृत्वावर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला व कारखान्याचे नेतृत्व त्यांच्याकडे दिलात कारखानदारीशी संबंध नसतानाही केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक संवेदना होती म्हणून हा असल्याचे प्रगतीकडे जाताना दिसत दरेकर म्हणाले कुटुंबात आणि पूजा करून आज पोथिपोजनाचा कार्यक्रम संपन्न ती संधी तो योग या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून <प्थाँगा> आभार हे खरं आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखाने महाराष्ट्रातलं कारखानदारी का का वैभव आहे आम्ही लहानपणापासून या कारखान्याच्या मोठेपणाबद्दल या कारखान्याच्या वैभवाबद्दल त्या ठिकाणी ऐकलं मध्यंतरीचा काळ असा आला की कारखान्याला धर्द लागेल आणि आपल्याला काही लोकांना कल्पना असेल की इकडे सभा घ्यायला पण काही काही लोक असतील निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित पराभव झाला पण होत मला काय माहीत नव्हतं भाऊ या कारखान्याला ताकद द्या परंतु नशिबात असायला लागतं मला वाटतं विठ्ठल कारखान्याचं नशीब आमच्या अभिजितच्या हे <प्राँगा>। त्या ठिकाणी होतं आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी इथल्या सभासदांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उडी घेतली आणि खरं म्हणजे पहिले ते कारखान्याकडे आमच्याकडे कर्ज मागायला आले त्यावेळेस कारखान्याची एवढी लायबिलिटी होती की जगातली कुठली बँक मदत करू शकते परंतु मला अभिजित एक वेगळाच पाक दिसत होतो करण्याची उमेद त्याच्यामध्ये होती आणि म्हणलं जर योग्य वेळी या ठिकाणी ताकद गेली नाही तर कारखानाही त्या ठिकाणी अडचणीत राहील इथल्या सभासदांवर कायमचं संकट त्या ठिकाणी राहील आणि नेता त्या ठिकाणी उदयाला येतो तोही त्या ठिकाणी मागे जाईल नावभेद होईल आणि मग असं करताना हा कारखाना या ठिकाणी उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिजितच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या कारखान्याचा निर्मृत्व त्यांच्याकडे दिला मी पहिला मुली टाकायच्या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी आलो होतो आपले न जाता या ठिकाणी अभिजित काम करताना मला दिसतोय एक कारखाना करताना दुसरा कारखाना असं करत करत आज या ठिकाणी कारखानदारीशी संबंध नसताना साखर कारखानदाराच्या पोटी जन्माला आले असताना केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक त्याच्या मनामध्ये संविध होती म्हणून आज कारखाना या ठिकाणी प्रगतीनं जाताना दिसतोय आणि आम्ही कारखान्यानंतर मदत करत असतो खरं म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती व्यक्तीचं कार्यक्षेत्र मुंबई परंतु या ठिकाणी ग्रामीण भागातले कारखाने अडचणीत आले तर तार त्या ठिकाणी त्या कारखान्यांना ताकद देणं त्यांना ऊर्जेता अवस्था आणणं त्यांचं एक्सपान्शन असेल आम्ही मदत करत परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थान कारखाना अडचणीतला बाहेर काढण्याचं धडसानी काम या राज्यात केलं असेल तर ते अभिजित पाटलांनी ताकदीनं केलं आणि म्हणून मुंबई जिल्हा पूर्णपणे त्यांच्या मागे आज आहे आणि उद्याही अभिजित आम्ही आपल्या सोबत असो आविश्वास देतो त्यांच्या मनाचा मोठेपणे आम्ही कधी आयुष्यात केलेलं काम सांगत नाही परंतु मध्यंतरी आपल्या कारखान्याची थोडी अवघड परिस्थिती लोनच्या संदर्भात झाली आणि आम्हाला काळजी असते अकाउंट एन पी एला नको त्यामुळे आम्ही जी बोला भाऊ झाला तात्पुरता आम्हाला रिलीफ द्या आपण ती वेळ काढून नेली नंतर आम्ही त्यांनी सर्व आपलं ते अकाउंट त्या ठिकाणी अत्यंत सुस्थितीत आणलं कारण शेवटी एकदा पाय अस जो कारखाना असो किंवा बँक असो तर पुन्हा त्याला उभारी घ्यायला काय त्रास असतो याची मला पूर्ण कल्पना आहे आणि मग जर मेहनतीतनं एवढा कारखाना उभा केला आज हजारो लोकांचं भविष्य या कारखान्यावर आहे अशा वेळेला खालीचा वाटा म्हणून त्याच्या मागे उभं राहण्याची संधी त्या ठिकाणी जर मिळत असेल तर पाटुरंगानेच आपल्याला माझ्या या मायबाप जनताच्या दर्शनासाठी त्याच्या मागे उभं राहण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि ताकद दिली असं मला या ठिकाणी वाटतं आज विठ्ठल एवढा त्यांना पावला या कारखान्याचा चेअरमन होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात येण्याचं काम आपण सगळ्यांच्या विधीमंडळात कामकाज चालू आहे विधानसभेच्या आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघात काम सुरू आहे आणि शेवटी अशा प्रकारे काम करणारे आमदारच ग्रामीण भागात हवे खऱ्या अर्थानं कारखानदारी ग्रामीण भागाची मुख्य आर्थिक उलाढाल करणारी संस्था परंतु तुलने कारखाने खाजगी झाले खाजगी चालले परंतु सहकारी अडचणीत द्यायला लागले का बाबा तोच कारखाना तीच जमीन तीच मशिनरी खाजगी झाला की चालतो सहकारी असला की त्या ठिकाणी का चालत नाही याचा आत्मपरीक्षण केलं पाहिजे कारण लोकांची चिंता नाही मला कारखाना नफ्यासाठी पाहिजे मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजितने सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी <coughs> प्रेम केलं आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून बघा आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला हे कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याला जर कारखाना चालला नाही तर त्याच्यावर आर्थिक संकट येईल त्याच्या घरचा तरुण होतकरो तरुण ताकदीनं त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेतनं मला वाटतं किती अभिजित किती पैसे दोनशे सदुसष्ट कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक सक्षम हा कारखाना झालाय मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू ते आणखी या ठिकाणी मोठे होऊ आणि इथल्या शेतकऱ्यांची चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातून सेवा व्हावी आपण आणखी कोजन त्या ठिकाणी करताय आपण निर्मिती करताय आता सीएनजीचा प्रस्ताव आहे आपल्या एक्सपान्शन साठी सुद्धा विजय आणखी काही पैसे लागले नक्की आपल्याला उपलब्ध करून या ठिकाणी देतो कारण जो काम करतो जो लोकांच्या भल्याची चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभार लावणारा प्रकल्प आज हिमतीनं त्या ठिकाणी यशस्वी करत असेल तर आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्याच भावनेनं एका भावाच्या नात्यानं जेव्हा जेव्हा आम्ही त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेला मी त्याच्या सोबत असतो भविष्यातील त्या ठिकाणी त्यांनी जे जे प्रकल्प चांगले तिथल्या जनहितासाठी जिथल्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतील आम्ही सारे मी असेल आदरणीय मुख्यमंत्री मोदय असतील त्यांच्या मागे तापतीनं या ठिकाणी असू हा विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे मुख्यमंत्रीच या ठिकाणी येणार होतात अभिजितची तशा प्रकारची अपेक्षा होती परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून का होईना यायची संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मला तेवढा कॉन्फिडन्सचा विश्वास आहे अभिजितलाही माहीत आहे मी बोललो की माननीय मुख्यमंत्र्यांचा बोलत असता आणखी भक्कम त्या ठिकाणी होऊ शकतो आपला जो काही सीएनजीचा आहे प्लांटचं ओपनिंग त्यावेळेला निश्चितपणे आम्ही शंभर टक्के आपण माननीय मुख्यमंत्र्यांना गळ घालो आणि या इथल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शेतकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी येतील विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे ही पांडुरंगाची पवित्र भूमी आहे विठ्ठलाच्या नावानं कारखाना हा होता आणि विठ्ठल साखर कारखाना बंद पडणं किंवा तो चालू नाही हे खऱ्या अर्थानं भक्तांसाठी या महाराष्ट्राची सुद्धा नामुष्की होती त्याच्यामुळे तो कारखाना पूर्वत करण्याचं पुढण्याचं काम सुद्धा पांडुरंगाचा भक्त म्हणून आपण या ठिकाणी केलेलं आहात आपण यशस्वी होत जाणार आपल्या नावाचं अभिजीत आहे त्याच्यामुळं आपली जी ही आता उंच उंच सुरक्षित पराभव येणार नाही हा आत्मविश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आपलं वीस लाखाचं टार्गेट आहे मराठ राज्यात सगळ्यात मोठं टार्गेट आहे राज्यात सगळ्यात मोठं म्हणजे पंधरा पर्यंत जातात परंतु वीस लाखाचं काढत घेणं एक मोठा धाडशी अशा प्रकारचा टप्पा आणि टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलंय निश्चित <laughs> पावल ते या ठिकाणी यशस्वी होईल आज पोथी पूजन झालेलं आहे आणि पोथी पूजन होत असताना पोत्याचं रक्षण करणारे आमचे सौभाग्यवती पण आहेत आपण काय आपलं जमून सगळं आणतो पण पोत्यात टाकून रक्षण काढण्याचं काम जे खर्च त्या माझ्या सौभाग्यवती याही आल्यात आणि चिरंजीव पहिल्यांदाच आहे तेही आर्थिकीच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांसाठी समाजासाठी सुद्धा आदर्श प्रकारचं काम करते आणि त्याच्यामुळे कौटुंबिक वातावरण त्या कार्यक्रम होतो काय असतं कार्यक्रम तर दहा हजार वीस हजाराचे होतात परंतु त्याच्यात आपलेपणा प्रेम असतो आज अभिजीतने मला बोलवलं आणि आमचं कुटुंब तुमचं कुटुंब हा एक विठ्ठल परिवार म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत आणि हेच आपलं कुटुंबाचं नातं आपला स्नेह त्या ठिकाणी भविष्यात जुगिंगकर होत आणि जगदंबा पांडुरंग रक्माई तुम्हाला सगळ्यांना उदरण आयुष्य देऊ आणि तुमच्या या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे आर्थिक सुबत्ता येव आपल्याला भरभराट हो अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो अभिजितला खूप खूप शुभेच्छा देतो मला बोलावलं माझ्या हस्ते पोत्याच भूमी आपलं उद्घाटन केलं माझा हात नशीबवान आहे नंबर बँक मी ताब्यात घेतली जेव्हा निवडून आलो तेव्हा बाराशे कोटीची बँक होती याच पंधरा हजार कोटीवर

आणखी एक प्रगतीचे टप्पे ते नक्की या ठिकाणी पार पडतील हा विश्वास आहे पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना या पोथी निमित्ताने निमित्तानं शुभेच्छा देतो मला या ठिकाणी बोलावलं आपले मनानं सन्मानित केलं मान दिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज कार्तिकी आहे कार्तिकीचंही या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि पांडुरंगला प्रार्थना करतो की सगळ्या भक्तजनांचं आपण संरक्षण करतो आशीर्वाद देतो मानलेल्या पांडुरंगाच्या भूमीतील या शेतकऱ्यांना पण उदंड आयुष्य आणि त्यांना यश मिळो पांडुरंगाचा आशीर्वाद आपला सगळ्यांना मिळो खूप खूप शुभेच्छा धन्यवाद